Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
शिवसेनेचं मतदान नव्हतं तर तुम्ही दोन वेळा राष्ट्रवादीतून का पडला? संजय विभूतेंचा सवाल, वैभव पाटलांवरही हल्लाबोल.
वैभव पाटील यांनी परवा युतीच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की आम्ही आता सगळे एका बाजूला आहोत, आम्ही आता जुळवून घेऊ, आम्ही आता तुमच्या पाठीमागे उभा राहू, आम्ही तुमच्याबरोबर जुळवून घेऊ. म्हणजे जनतेला दूधखुळं समजण्याचं काम ह्यांनी सुरू केलेलं आहे. काही जण मागं म्हणली तुमचं मतदान किती, तुमचं काय किती, अरे मग का दोन वेळा पडला होता तुम्ही? शिवसेनेचं जर मतदान नव्हतं तर मग तुम्ही शिवसेनेच्या मतदानाच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन वेळा राष्ट्रवादीतनं का पडला?
आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकारी निवडी नुकत्याच संपन्न झाल्यात. विटा येथील विश्रामगृहात सांगली जिल्हाध्यक्ष संजय विभूते यांनी या निवडी जाहीर केल्या. याप्रसंगी बोलताना विभूते यांनी अजित पवार गटाच्या वैभव पाटील यांच्यावरही हल्लाबोल केला. तसेच या मतदारसंघात शिवसेनेचं मतदान नव्हतं तर तुम्ही दोन वेळा राष्ट्रवादीतून का पडला असा सवाल शिंदे गटाचे आमदार अनिल बाबर यांनाही त्यांनी विचारलाय. जनतेला तुम्ही वेडं समजताय, ती आता मतदानरूपी तुम्हाला तुमची जागा दाखवेल असाही विश्वास यावेळी विभूते यांनी व्यक्त केला. बघूयात काय म्हटलं यावेळी संजय विभूते यांनी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज काही पक्षप्रवेश पार पडले, काही लोकांना नवीन जबाबदाऱ्या या ठिकाणी देण्यात आल्या. त्याच्यामध्ये वंचितचे सूरज तांबोळी आणि त्यांच्या सर्व सहकार्याने आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. त्यांची उपतालुका प्रमुखपदी आम्ही या ठिकाणी निवड केलेली आहे. आमचे जुने सहकारी अरुण सुतार यांची आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या उपतालुका प्रमुखपदी निवड केलेली आहे. आमचे अभिजित निकाळजे तरुण सहकारी त्यांना विटा उपशहर प्रमुखपदी निवड केलेली आहे. संतोष आयवळे असतील, महेश पवार असतील यांना शाखा प्रमुखपदी नियुक्त केलेलं आहे. त्याचबरोबर आ काल काही निवडी युवा सेनेच्या पार पडल्या, त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय बबन काका भगत यांचे चिरंजीव यांना युवा सेना सांगली जिल्हा समन्वय केलेला आहे. आणि आमचे विट्यातले व्यापारी मित्र आमचे तरुण सहकारी मुबीन सय्यद यांची आम्ही खानापूर तालुक्याच्या युवा सेना तालुका प्रमुखपदी निवड केलेली आहे. या सगळ्यांना शुभेच्छा देत असताना या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं वातावरण केलं जातं आहे की हा मतदारसंघ सत्तेच्या पाठीमागं लोभीपणानं कसा आम्ही घेऊन जातो आणि जनतेनं दिलेल्या मतदानाला कशा पद्धतीनं आम्ही बदनाम करतो, लोकांनी दिलेला कौल हा त्या विचाराला दिलेला कौल असतो आणि म्हणून ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये गद्दारी झाली त्या पद्धतीनं आता वैभव पाटील यांनी परवा युतीच्या मेळाव्यामध्ये सांगितलं की आम्ही आता सगळे एका बाजूला आहोत, आम्ही आता जुळवून घेऊ, आम्ही आता तुमच्या पाठीमागं उभा राहू, आम्ही तुमच्याबरोबर जुळवून घेऊ. म्हणजे जनतेला दूधखुळं समजण्याचं काम ह्यांनी सुरू केलेलं आहे. म्हणजे जनतेला वेडं बनवण्याचं काम ह्या सगळ्यांनी सुरू केलं आहे. सत्तेच्या पायी तुम्ही सत्तापिपासू झाला असाल, परंतु जनता मात्र इथली शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहे, उद्धव साहेबांच्या विचाराबरोबर आहे. उद्धव साहेबांनी जे दोन अडीच वर्षामध्ये केलेलं काम आहे त्या कामावर प्रेम करणारी इथली या विधानसभा मतदारसंघातली जनता आहे. लोक त्यांना वाटतं तोंडावर आम्हाला काही म्हणत नाहीत, पण माघारी लोक यांचा पाहुणचार कसा करतात हे त्यांना येत्या मतदानरूपी निवडणुकीमध्ये दिसेल. आणि म्हणून या सर्व तरुण सहकाऱ्यांना शुभेच्छा देत असताना मी एवढंच या खानापूर आटपाडी मतदारसंघामधल्या जनतेला आवाहन करेन की आता निर्भीडपणे बाहेर पडा. स्वतःच्या स्वार्थासाठी वाटेल त्याच्याबरोबर युती आणि वाटेल त्याच्याबरोबर मैत्री आणि दुश्मनी करण्याची ही जी भूमिका ह्यांनी चालवली आहे, माझ्या मनाला वाटलं की दोस्ती करायची, माझ्या मनाला वाटलं की दुश्मनी करायची आणि कार्यकर्त्यांचे मात्र ससे होलपट करायची, कार्यकर्त्यांना मात्र आपापसात झुंजवायचं, कायमचं वैरी करायची, ही जी भूमिका ह्यांनी या ठिकाणी घेतलेली आहे ती मला वाटते इथल्या मतदारसंघातल्या जनतेला आवडलेली नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दोन वेळा शिवसेनेचा भगवा फडकला तो फक्त शिवसेनेच्या मतांमुळेच फडकला. काही जण मागं म्हणली तुमचं मतदान किती, तुमचं काय किती, अरे मग का दोन वेळा पडला होता तुम्ही? शिवसेनेचं जर मतदान नव्हतं तर मग तुम्ही शिवसेनेच्या मतदानाच्या व्यतिरिक्त तुम्ही दोन वेळा राष्ट्रवादीतनं का पडला? शिवसेनेमध्ये आला म्हणून तुम्ही विजय झाला हे विसरू नका. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये शिवसेनेला जसं निवडून आणता येतं तसं पाडता देखील येतं, ही या मतदारसंघातली जनता तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. कितीही तुम्ही दोन हजार चौतीसपर्यंत फाटी शिवून देणार नाही म्हणून आविर्भावात असला तर ही जनता कुणाला कुणाची फाटी शिवून देते हे येणारा काळच ठरवेल, एवढंच मला सांगणं. आणि म्हणून जनतेला मी आव्हान करतो की स्वतःच्या स्वार्थासाठी विकासात्मक उपमा देऊन स्वतःचा स्वार्थ साधू पाहणाऱ्यांना वेळीच आपण जागा दाखवली पाहिजे. यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पाठीमागं खंबीर उभे राहा एवढंच आव्हान करतो. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या महिन्यात आदित्य ठाकरेंचा दौरा खानापूर मतदारसंघामध्ये आहे. या दौऱ्याला सुद्धा आदित्य साहेबांना आपण पाठिंबा देण्यासाठी त्यांच्या सभेला ताकदीनं उपस्थित राहावे अशा पद्धतीचे मी आपल्याला आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.